सो गाईज, खूपच लेट झालं आहे ब्लॉग टाकण्यासाठी, तर त्यासाठी पहिले मी सॉरी बोलतो. पण आता जास्त टाईम वेस्ट नाही करत, तर तुम्ही ब्लॉग बघा. सो गाईज, कसे आहेत तुम्ही? ध्रुव ब्लॉगिंग चॅनल तुमचं स्वागत आहे. तर आज माझ्या मामाच्या घरी आलो आहे गणपती बघायला. मूर्तीच भारी आहे, मस्त सजवलं आहे. हे मामाने अजून आंघोळ नाही केली. मामा, आंघोळ का करशील?
आता 10 वाजता.
मग आता कधी वाजले बघ?
12.
मग तू 10 वाजता आंघोळ कशी करशील?
ते रातचे.
तर 21 मोदकांचा नैवेद्य बनवून घेतलाय बघा. कसं बनवतात ते आपण बघतो. हे बाकीचे मोदक झालेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17. 17 झाल्यात बाकीचे. मग यो 18वा इथं आहे. यो केसर लावून घेतलं. तर केसर मोदक खायला भेटेल मला उद्या, आज नाही.
विधी गेले आम्ही.
तर मोदक शिजवायला टाकू तेव्हा. तर पहिले पाया पडून घेतो. तर आता गौरव आपण उठू, झोपले तर मस्त. तर तिथं आतमध्ये
आइए देखते हैं, बैठचंद मजा आएगा।
तो गौरव भाई आमचा झोपले, त्याला आता उठवतो. हे उठ रे, उठ उठ, अरे उठा. अरे गणपती काही सण बी नका नाही तुम्हाला, सण बी नका नाही तुम्हाला. उठा, अरे उठ, सण बी नका नाही, उठ उठ. तुम्हाला सणा बी नाही का नाही? हा और टाऊन झोपता ना तुम्ही. उठ उठ, ए सनबीन नाही की रे तुला? उठ उठ, तुम्हाला सनबीन आहे का नाही?
ब्लॉक करते का?
तुला मी कला ब्लॉक करू?
अरे ब्लॉक कर.
आता मस्त मोदक झाल्यात बघा आता. बाबा गरम. मस्त केसरचा कलर आले. इथं आता रचित घेतला मावशीने. मग आता आरती झालं, मोदक घेऊन.
मम्मी, मम्मी.
बाजाराहून घेतला.
फुलाच्या मार्केटमध्ये आता इथं बंद पण झाले अर्धा. सकाळ सकाळी असतो.
आता वरलेला माल आहे.
वरलेला माल आहे आता. एका फुला आहे ना तुम्ही? ही फुलं आहे. मोगरा.
ये कैसा है?
120 रुपये किलो. महागच झालं. पाणी पण आलं. ती गाडी उभी तिथं.
जास्त दुकानं बी नाही आहे. तीन चार दुकानं गेले.
मला लागल. मजबुरीचा फायदा. बरोबर ना? आता देवासाठी करायला लागतं. फुला चांगली आहे पण.
पान वगैरे. 1.5 किलो, 2 किलो. 2 किलो. हा हा, मग तीच नाही, ही दुसरी पाडू का बघ ना, ती गणपती आहे.
2 किलो अंदाजे बरोबर भरल्या.
गावाला.
देखो, आपके पास की देगा टागर वाला, देखो सामने सफेद सफेद वही टागर है. ये मोगरा है.
कैसा है?
100 का 5.
100 का छह दो.
कितना मांगता है?
100 का ही दो.
शीत वास येते. आता आम्ही डायरेक्ट घरात. फुगा गावसा जण घाल्या. आता गणपती बसल्यानंतर टेम्पोला सजवण्यासाठी बघा तयारी चालू आहे.
मार हवा मार पटकन. फुटला पाहिजे, फुटला पाहिजे, फुटला पाहिजे ना तिकडच्या शिव्या पडल्या पाहिजे. ऐकल्या मस्त आता बनवून ठेवलं, तीन तीन करून ठेवलं. तर मावशीने या घरी घेतल्या. मावशीने एवढी मेहनत केली पहिल्यांदा हा का, पहिल्यांदा एवढी मेहनत मावशीने ना. आता तर आता आमचं डेकोरेशन झालंय मस्तपैकी टेम्पोचा. मामा, हे कोणी कोणी सजवलंय टेम्पो?
सोनूभाई.
सोनू भाई, भाई नाही, नीट सांग. मस्त सजवलंय. अजून आता गणपती टाइम आहे काढायला ना. फुला उडवायला ही जमा करून ठेवल्या. कुस काय बोलतो जरा कुस करून.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती. गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया. सकाळचं तुला कसा उठवला त्यांना? मजा आली?
लई बेकार. माझे अख्खे दिवसाची सकाळ यांनी गेले, तर आता काही बोलू पण नाही शकत. भाऊच माझा.
ना आमचा रम्या आमच्या आम्ही मागे मागे असे यांची के बरोबर चालू आहे रे ये.
चिमटा बाग डमडम, चिमटा बाग डमडम.
बरोबर ना? आम्हाला मेंटल बोलते. हसते बघ, स्माईल कडक हा. पण आम्ही दोघं तुझ्या स्माईल वर फिदाव हो ना. पॉवर बँक या, पॉवर बँक. बबल्या भाई आले आता. बबल्या भाई म्हणा उर्वाच्या चक्कर मध्येच आहे. ते हा, ओके ओके. हा, तिकडे तोंड कर.
बाबू पकडून ठेवा.
गणपतीची गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती मोरया!
तर आमचा चैत्या भाई बसलेला आतमध्ये. भाई काय तर आम्ही तल्याजवळ पोहोचणार आहे. तर तल्याजवळ मस्त थोड्या वेळात 10-15 मिनिटात पोहोचू आम्ही. तुझा गणपती जाऊ का? तुझा गणपती जाऊ. आमच्या भाईचा गणपती आहे, गणपती.
असा काही नाही.
चला आता मी चाललो. आता फ्री वडापाव चालू आहे इथे 1 लाख. तर आमचे अंकल पण वडापावसाठी येत. यांच्या फुल टीमचा बघा, फुल इथं चालू आहे तयारी, धूम झालेली आहे. वडापाव बनवायचे बनवून झालेले आहेत भरपूर. तर आता आम्ही पिवशीत भरत घेतल्यात. मामा कौर पाव भरलं. आमच्या मामाने तर थैली भरून घेतली आता. पावर
24 नाही, एक बारा 24 12 48.
आम्ही वडापाव घेतलेले आहेत मस्तपैकी. हे आमच्या तरफच्या.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
नुसतं पाव दिले ना तुम्ही. वडे काय?
पाव माझ्या तरफच्या.
वडे माझ्या तरफचा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पुढच्या वर्षी कोण बोलल? पुढच्या वर्षी गणपती बाप्पा पुढच्या भाई गणपती बाप्पा मोरया मोरया लवकर या. तो आमचा यो भादवडचा तला. त्याला का भेदभाव आहे तर मॅटर बघ.
भेदभाव नाही, वडापाव खाताना चांगलाच भेटला आता. भेदभाव करता बाई, शेठ लोकांना वरती ना गाडी म्हणा घालती.
कलर जाऊन ना दिला तुम्हाला?
कोणलाच नाही.
कलर
अरे गरीब नसून नाही, जाऊन द्या लोक त्यांना.
जात. Hello hello. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर. पक्का असते काही. मोरया. मोरया. आमच्या जया आता भेटलेले आहेत. आमचा मोदक काय? मोदक, आमचा मोदक कुठे आहे? मोदक, मोदक आमचा दिसला नाही. जया मोदक. सोनू काय? सोनू दिसत नाही. मग ब्लॉगच चालू आहे माझा. ए गणपती बाप्पा, मोदकला घेऊन जा. सुधरा तर तू बाई, सुधारशील तवा. मोरया. बाबू जे पटकन जे. गणपती बाप्पा. आमचा मस्त गणपती विसर्जन देत चांगल्या वाले. बाबा एक नंबर गणपती विसर्जन केला. दादा बोलतात न भीता गणपती विसर्जन करणार.
हा, जाम केली सेवा, आता उद्यापासून खायचा मेवा आणि कामाचं करायचं नाही आहे. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया! लवकर दिवा दिवा दिला.
कसं झालं विसर्जन?
मस्त, एक नंबर.
आपण बिंदास गेलो हा जेवण.
आपला नाद नाही ना.
हा, मामा गेलता पण पण आपला नादच नाही. मोठा मामा लक्ष काय होता?
चला. भक्तांना नम्र विनंती आहे की सर्वांनी पुढे जा.
अरे तिथं भांगरी चालू होत्या 5 वर्षा. ओ भाई, lip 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 lip.
NSS दारू मारला, दारू मारला, दारू मारा.
दारू मारला तरी.
मग कणाला?
तुला दारू मारायला ना.
मग कणाला?
आम्हाला हे ट्रॅफिक काढायला. चला लगेच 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 निघा, लगेच निघा.
नाही, आम्ही नाही लगेच निघायचं.
ए, लगेच.
नाही नाही नाही.
टोपी टाकू ना, टोपी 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 बघ, आम्हाला टोपी पण भेटले.
हे आम्हाला आलं. बाय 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 करा, नाही तर हसा तरी, नाही तर दुःख दाखवा. गणपती गेले आपले 10 दिवसाचे. तर आमच्या साहेबांनी वाटत घेतलं. काय बोलता?
आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
आता घरी जाऊ मस्तपैकी. आमचे गौरव भाईचा, गौरव भाई. आता गणपती.
गणपती बाप्पा.
वडापाव भाई खायचा.
आता लॉगर का तो चापट मारतो.
ध्रुव भाई नाही मोठा blogger, world biggest blogger, one man show Dhruv Tare blogger आमच्या भाई.
आगरी कोल्यांची शान, आमचे हर्ष वडील.
आई पण दाखव ना, आईने पण माझं कोणी
फिरा जरा, दाखवा लुक.
जोरपा बघा.
जोरपा याला बोलतो, नागरी कोलींचा जोरपा. आगऱ्यांची पंग काय झाला गौऱ्या? Best couple. पण्या बाय बघ, चमकते चॉकलेट बॉय. ओय दीदी ओय.
यांच्या आता देवा आपला देवारात मखर खाली झाला आता. तर बरा नाही वाटत. आता जेवायची तयारी, बरोबर ना? जेवण करायची तयारी ना?
दुपारचा जेवायचा, गरम करून जेवायचा मस्त.
हा का? मग आता काय करायचं? बंद करायचा ब्लॉग?
दुपारची भाजी खूप आहे.
मी घरात आणतो, तेव्हाच बंद करेन. तुम्हाला कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा ना. लाईक, शेअर, कमेंट पहिले करा. मस्त. बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.